Matheran बंदला उत्स्फूर्त पाठिंबा. Matheran मध्ये सर्वच व्यवसाय बंद. उद्या प्रशासनासोबतच्या मीटिंगनंतर ठरणार बंदची दिशा. Matheran दस्तुरी नाका येथे घोडेवाल्यांकडून पर्यटकांची दिशाभूल आणि फसवणूक होत असल्याची तक्रार देऊन Matheran बचाव समितीने यावर तोडगा निघाला नाही तर Matheran बंद करण्याचा इशारा देणारे निवेदन प्रशासनाला दिले होते. प्रशासनाने 2 वेळा मीटिंग घेऊन तोडगा काढण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये Matheran कृती समितीने सांगितलेल्या कोणत्याही अटी मान्य केल्या गेल्या नाहीत. प्रशासनाच्या या नाकर्तेपणामुळे आज Matheran कृती समितीने पुकारलेल्या बंदला माथेरानकरांनी आणि नेरळ Matheran टॅक्सी युनियनने उत्स्फूर्त पाठिंबा देऊन Matheran बंद केले आहे. Matheran मध्ये येणारे पर्यटकांना Matheran निसर्ग पर्यटनाचा लाभ मिळावा यासाठी स्थानिक नागरिक सर्वतोपरी प्रयत्न करीत आहेत. परंतु Matheran गावाशी कोणतेही सोयरसुतक नसलेल्यांनी Matheran ला बदनाम करण्याचा घाट घातलाय. त्यामुळे अनेक पर्यटकांनी Matheran ला आल्यावर दस्तुरी येथील घोडेवाल्यांकडून आपली कशी फसवणूक केली गेली याचे सोशल मीडियाद्वारे प्रसारण केल्याने Matheran च्या नावाची खूपच बदनामी होऊन त्याचा वाईट परिणाम Matheran च्या पर्यटनावर होताना दिसत आहे.
Matheran पर्यटन बचाव समितीने निर्णय घेतला आहे आणि यामध्ये संपूर्ण गावातील लोक सहभागी आहेत. यात महिलांचा वाटासुद्धा मोठा आहे, कारण Matheran मधील बरेचसे व्यवसाय हे महिला चालवतात. व्यवसाय बंद झाला तर Matheran चं अस्तित्व संपेल, कारण Matheran हे ठिकाण असं आहे की ते पूर्ण पर्यटनावरच चालतं आणि जर पर्यटनाला आळा बसला तर इथे उपासमारीची वेळ येईल. Matheran ची फसवणूक होते, येथे येणाऱ्या पर्यटकांची फसवणूक होते. दस्तुरीला जो प्रकार चालतो फसवणुकीचा, त्यामुळे Matheran च्या पर्यटनावर परिणाम होऊ शकतो, झालेलाच आहे. Matheran ला येणाऱ्या पर्यटकांची संख्या खूप रोडावली आहे आणि याचा आम्हा सर्व माथेरानकरांवर दुष्परिणाम होतोय आणि म्हणूनच आज संपूर्ण माथेरानकर इथे एकवटलेत आणि बेमुदत बंद पुकारलेला आहे.
प्रशासनाला आम्ही 15-17 दिवसापूर्वीच नोटीस दिली होती. त्यांनी कल्पना दिलेली की जर ह्या मागण्या फार साध्या मागण्या आहेत ज्या तुमच्या प्रशासकीय लेवलला Matheran ला सुटतील अशा, पण त्या त्यांनी मान्य केल्या नाहीत. दस्तुरीला ज्या प्रकारे पर्यटकांना घेरलं जातं, एक कार आली तर तिच्यामागे 10-15 लोकं पळून त्या पर्यटकाला ताब्यात घेतलं जातं. तो ज्याला ती जी काही माहिती आहे ती माहिती विसरायला लावेल एवढ्या प्रकारे त्याच्यावरती प्रेशर केलं जातं आणि त्याला दिशाभूल केली जाते आणि मग त्याला दस्तुरीपासून हॉटेलपर्यंत सोडायचे आवाच्या सव्वा रेट घेतले जातात किंवा त्याला वेगवेगळ्या पॉईंटला फिरवून मग हॉटेलला सोडलं जातं. त्यामुळे तो थकून जातो, त्याचा लंच गेलेला असतो आणि मग त्याला कळतं की आपली फसवणूक झालेली आहे. कित्येकदा पर्यटकांना अशी खोटी माहिती दिली जाते की Matheran मध्ये काहीच नाही आहे, तुम्ही आमच्या घोड्यावर चला, हे 5 पॉईंटचं 12 पॉईंट आम्ही तुम्हाला फिरवतो, ते फिरले की तुम्ही बाजारात तुम्हाला लंच करायला नेतो एक ठिकाणी आणि तिथून तुम्हाला दस्तुरीला आणून सोडतो आणि मग तुम्ही हॉटेल वगैरे तुम्हाला कर्जतला फार्म हाऊस मिळेल किंवा लोणावळ्याला मिळेल, अशा प्रकारची माहिती दिली. आणि मग पर्यटकांना हळूहळू कळायला लागले की आपली फसवणूक होते. हे सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल झालं आणि त्याचा इफेक्ट गेल्या काही दिवसांमध्ये दिसतोय की Matheran मध्ये पर्यटकांचा दुष्काळ पडलेला आहे. दिवाळीचं सीझन झालेलं नाही, नाताळचं झालेलं नाही, 31st आमचा खाली गेला आहे. आणि ज्या प्रकारे सोशल मीडियावरती Matheran ला फसवणूक होते ही गोष्ट दिसते प्रत्येक व्हॉट्सअप असो, फेसबुक असो, ट्विटर असो, इंस्टाग्राम या सर्वत्र ते आणि यूट्यूबवरती मुख्यत्वे करून, त्यामुळे आणि त्याच्यावरच्या आलेल्या कॉमेंट वाचून आज पर्यटकांनी Matheran कडे पाठ फिरवलेली आहे. माथेरानकरांचा व्यवसाय यामध्ये धोक्यात आलेला आहे. त्यामुळं आज या माथेरानकर मोठ्या प्रमाणात एकत्र झाले आणि Matheran बंद करण्याचा निर्णय घेतला.
Matheran चं दस्तुरी पॉईंट हे मुख्य प्रवेशद्वार आहे. तिथेच घोडेवाले पर्यटकांची खूप लुटमार करतात. लुटमार म्हणजे असे की जे रेट नगरपालिकेने त्यांना लावून दिलेले आहेत त्याचे बोर्डही लावले होते, ते त्यांनी फाडले आणि आवाच्या सव्वा रेट लावून ते जवळपासचेच कुठल्या तरी पॉईंट बघतात आणि तिथेच 5 पॉईंट दाखवतात आणि पर्यटकांना तिथेच खायला पियायला घालून पुन्हा सांगतात Matheran मध्ये बघण्यासारखं काहीच नाही आहे. तर ते पर्यटक पुन्हा आपल्या घरी जातात संध्याकाळी आणि म्हणतात की Matheran मध्ये बघण्यासारखं काहीच नाही, आम्हाला असं असं सांगितलं, पण त्यांना आतल्या सुविधा माहिती नाही, आतलं निसर्ग माहिती नाही पडत आहे. तर आम्ही यासाठी या संघर्ष समितीने, Matheran पर्यटन बचाव संघर्ष समितीने हे पाऊल उचललेलं आहे की हे येणाऱ्या पर्यटकांना Matheran बद्दल प्रेम वाटावं, निसर्गाबद्दल प्रेम वाटावं आणि इथल्या नागरिकांना, इथल्या व्यावसायिकांना त्याबद्दल चांगला मोबदला मिळावा पर्यटक इथे आल्यानंतर. तर त्यामुळे हा संघर्ष आम्ही आज केलेला आहे.
बंद म्हणून ई रिक्षा सेवा बंद म्हणून आम्हाला परीक्षेच्या वेळी 3 किलोमीटर चालत यावं लागलं.
दस्तुरी नाक्यावरून होणाऱ्या पर्यटकांची लूट थांबवण्याकरता हा बंद पाळण्यात आलेला आहे आणि ह्या बंदला Matheran च्या नागरिकांनी उत्स्फूर्त असा पाठिंबा दिलेला आहे आणि संपूर्ण Matheran आज कडकडीत बंद आहे. तर ह्या बंदमध्ये ज्या नागरिकांनी आम्हाला सहकार्य केलं, असं सहकार्य उद्या देखील या ठिकाणी एक आमदारांची मीटिंग आहे, आमदारांनी प्रांत, तर त्या मीटिंगमध्ये काही ना काही याच्यामध्ये आपल्याला मार्ग निघेल अशी अपेक्षा आहे. नागरिकांनी शांततेत या बंदचं पालन करावं आणि ज्या पर्यटकांना या बंदपासून त्रास झाला असेल ते माथेरानकरांच्या वतीने मी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो.
Matheran बंदच्या काळात पर्यटकांच्या होणाऱ्या गैरसोयीबद्दल Matheran कृती समितीकडून त्यांची दिलगिरी व्यक्त करण्यात आली आहे. परंतु त्यांना या गोष्टीची माहिती मिळाल्यास अनेक पर्यटकांनी बंदला पाठिंबा दिला. केवळ दस्तुरी नाक्यावर पर्यटकांची लूट होत असल्यामुळे आज Matheran चे नाव खराब होऊन सर्वच व्यावसायिक अडचणीत सापडले आहेत.
दरम्यान Matheran कृती समितीची उद्या बुधवारी प्रशासनासोबत 11 वाजता मीटिंग झाल्यानंतरच Matheran बेमुदत बंदची पुढील दिशा समजेल. तोपर्यंत संपूर्ण Matheran शहर हे शांततापूर्ण बंदच राहील. Matheran हून स्वराज्य लेख लाईव्हसाठी चंद्रकांत सुतार. कृपया आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी बाजूच्या बेल बटनवर क्लिक करा.